हॅलो एव्हरीवन, मी आहे ज्योती आणि ज्योतिस क्रिएटिव्हिटीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मेथीच्या भाजीचे बरेच प्रकार तुम्हाला येत असतील, तर आज मी अशीच एक नवीन रेसिपी म्हणजे पीठ पेरून केलेली मेथीची भाजी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. अगदी साधी सोपी आणि सिंपल रेसिपी आहे. नेहमी नेहमी त्याच पद्धतीने मेथीची भाजी खात असाल तर एकदा या पद्धतीने नक्की ट्राय करा. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे मेथीची गड्डी. तर इथे मी एक जुडी मेथी स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. सोबतच अर्धा कप बेसन घेतलेत आणि मिरची आणि लसूण घेतलेला आहे बारीक चिरून. तर मिरची लसूण तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्यायचं आहे. तर आता सगळ्यात अगोदर गॅसवर पॅन गरम करून घ्यायचा आहे आणि जे आपण बेसन घेतलं होतं ते पॅनमध्ये घालून घ्यायचं आहे. मीडियम गॅस करायचा आहे आणि बेसन आपल्याला छान खमंगपणा येईपर्यंत आणि थोडासा कलर चेंज होईपर्यंत परतून घ्यायचा आहे, म्हणजे बेसनाचा जो कच्चेपणा आहे तो निघून जातो. तर इथे बऱ्यापैकी बेसनचा कलर चेंज झालेला आहे. आता गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हे एका प्लेटमध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. हे बेसन आपल्याला थंड होण्यासाठी साईडला ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊया. म्हणजे गॅस ऑन करून मी पुन्हा हाच पॅन थोडासा क्लीन करून गॅसवर ठेवलेला आहे आणि त्यामध्ये साधारण एक ते दीड चमचाभर तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की चमचाभर जिरे त्यामध्ये घालायचेत आणि आपण जो लसूण आणि मिरची चिरून घेतली होती ती यामध्ये घालून घ्यायची आहे. तर दोन तीन मिनटं आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे, म्हणजे मिरची आणि लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत. तर इथे छान असा गोल्डन कलर आलेला आहे. आता यामध्ये आपण जी स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली मेथी आहे ती घालून घ्यायची आहे. ही भाजी करताना शक्यतो मेथी जी आहे ती चिरून घ्यायची, म्हणजे ती छान मोकळी होते. तर मेथी घालून झाली की आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आणि छान मिक्स करून घ्यायचे आणि आपल्याला ही मीडियम गॅसवर भाजी शिजवून घ्यायची आहे. तर भाजी शिजतीये तोपर्यंत आपण इथे बेसन देखील आपलं थंड झालेलं आहे. तर बऱ्यापैकी थंड झालं की यामध्ये आता आपल्याला काही मसाले घालून घ्यायचे आहेत. इथे मी तिखट घालून घेतेय. तिखट आणि मीठ घालताना जरा बेताने घालायचं, कारण आपण मेथीच्या भाजीमध्ये देखील मिरची आणि मीठ घातलेलं आहे, त्यामुळे या बेसन पिठात घालताना जरा बेतानेच घालायचं. हळद घातली आणि पुन्हा चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. तर आता हे सगळं छान आपल्याला मिक्स करून घ्यायचंय. हे जे मिश्रण आपण तयार केलेलं आहे हे तुम्ही कोणत्याही पीठ पेरून जर भाजी करणार असाल त्याला तुम्ही वापरू शकता. तर आता हे आपलं मिश्रण तयार झालंय आणि इथे आपली भाजी देखील बऱ्यापैकी शिजलेली आहे. यातलं पाणी पूर्णपणे आटलेलं आहे. आता आपण जे बेसन तयार केलं होतं ते यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. तर बेसन घालत असताना एकदम बेसन आपल्याला घालायचं नाहीये, जसं लागेल तसं, म्हणजे दोन दोन चमचे बेसन मी यामध्ये घालून घेतेय आणि छान मिक्स करून घेतेय. तर एक जुडीसाठी अर्धा कप प्रॉपर आहे, पण एकदम घालायचं नाहीये आपल्याला, थोडं थोडंच लागू शकतं.
आणि बेसन पीठ घालत असताना गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आणि थो दोन दोन चमचे बेसन पीठ यामध्ये घालत जाऊ तसं तसं ते मिक्स करत जायचं, नाहीतर गाठी होऊ शकतात आणि करपू शकतं खाली आपलं बेसन. त्यामुळे मीडियम गॅस करून दोन दोन चमचेच घालून मिक्स करायचे. तर इथे ज्या पद्धतीने आपण बेसन घालतो तेव्हा स्पॅच्युलाने मी छान त्याला मॅश करून घेते आणि मगच घालून घेते. तर या पद्धतीने आपल्याला बेसन पूर्ण घालून घ्यायचे. तर इथे बऱ्यापैकी मी सगळं बेसन यामध्ये घालून घेतले आणि छान सगळं मिक्स करून घेतले. जर कुठल्या गाठी वगैरे वाटत असतील तर त्या फोडून घ्यायच्यात आणि साधारण दोन तीन मिनटं आपल्याला हे झाकण लावून शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे जो काही बेसनचा कच्चेपणा राहिला असेल तो निघून जाण्यासाठी. तर इथे दोन ते तीन मिनटं मी झाकण लावून वाफ काढून घेतलेली आहे. मेथीचं जे मॉइश्चर असतं त्यामध्ये बेसन शिजून जातं, त्यामुळे कच्चेपणाचा काही प्रश्नच येत नाही. तर छान इथे आपली भाजी तयार झालेली आहे. तर आणखी दोन तीन मिनटं मी छान हिला मिक्स करून घेणार आहे. तर परफेक्ट इथे आपली भाजी तयार झाली. अशी मोकळी झाली की समजायचं भाजी आपली तयार झालेली आहे. तर आता गरमागरम ही आपण भाजी सर्व करून घेऊया. ही भाजी तुम्ही चपाती, भाकरी कशासोबतही खाऊ शकता, खूपच टेस्टी लागते. तर नेहमी त्याच पद्धतीने मेथीची भाजी करत असाल तर एकदा या पद्धतीने मेथीची भाजी नक्की ट्राय करा, खूपच आवडेल सर्वांना. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. बाय.